नमस्कार मित्रांनो, तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेला आहे आणि हो, तुमचा अभ्यासही बऱ्यापैकी झालेला आहे. आता ही वेळ आहे झालेला अभ्यास तपासून पाहण्याची, पडताळण्याची, तसेच मागील वर्षी विचारलेली प्रश्नपत्रिका कशी होती हे समजून घेण्याची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच करणार आहोत. मागील वर्षाच्या झालेल्या प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस ते दोन हजार सतरा पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका आपल्या Seva Academy या चॅनलवरती उपलब्ध होती. त्या सोडवताना नेमक्या कशा पद्धतीने काय टेक्निक वापरावे जेणेकरून तुम्हाला सत्तर पैकी पंच्याहत्तर पैकी सत्तर प्लस नक्कीच प्रश्न बरोबर येतील. सत्तर प्लस म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत, म्हणजे एकशे चाळीस प्लस तुम्हाला एका पेपरमध्ये गुण कसे पडतील, यासाठी कसं नेमकं प्रश्नपत्रिका कशी सोडवायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, हा पेपर दोन आहे आणि माध्यम कुठला आहे, इंग्रजी तृतीय भाषा याविषयी या व्हिडिओमध्ये बोलूयात आणि इंटेलिजंट टेस्ट विषयी दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण बोलूयात. तर मराठीचा जर स्पेसिफिकली विचार केला तर बावीस प्लस मार्क नक्कीच तुम्हाला मी सांगितलेली टेक्निक वापरली तर बावीस पेक्षा जास्त, मी तर म्हणतो की पंचवीसही पडू शकतात, चोवीस तर नक्कीच पडतील, पण कुणालाही बावीस पेक्षा कमी पडणार नाही. यासाठी काय व्यूहरचना असावी ते बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या मित्रांसोबत नक्कीच शेअर करा. आणि पालकांनो, तुम्ही बी ही टेक्निक जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या पाल्यांना हे नक्कीच सांगा. आता पहिला प्रश्न काय आहे की उंचावरून पडणारा पाण्याचा प्रवाह, पाण्याचा प्रवाह बघा, पाण्याचा प्रवाह ते संबंधित नदी आहे, झरा आहे आणि धबधबाही आहे, परंतु याच्यात नेमका फरक काय आहे? याचं उत्तर उंचावरून म्हटलेलं आहे. आपण धबधबा बघायला जातो ना, वेगवेगळे ठोसेघर वगैरे जे काही आहे ते तुमच्या आसपास तुम्ही कमेंटमधून करून सांगू शकता. तर धबधबा याचं उत्तर आहे. आता झरा हाही बी पाणी पडतो, परंतु काय आहे की झरा म्हणजे काय, जमिनीतून नैसर्गिकरित्या बाहेर येणारा पाण्याचा प्रवाह. झरा तुम्हाला कुठं बघायला भेटेल, नदी जी विहीर आहे आणि जी विशेषतः उन्हाळ्यामध्ये उपसा होतो त्याचा, त्यावेळेस झरे तुम्हाला विहिरीमध्ये दिसू शकतात. आणि नदी, नदी म्हणजे काय की जमिनीवरून नैसर्गिकरित्या वाहत जाणारा मोठा प्रवाह म्हणजे नदी म्हणता येईल. आणि डोहो, त्या नदीमध्ये ज्यावेळेस नदी आटलेली असते, डबके जे काही असतात त्याला डोहो म्हणतात. म्हणजे नदी पात्रा पात्रातील जिथे पाणी खूप खोल असते त्याला काय म्हणतो आपण, डोहो म्हणतो. आता चारही पर्याय मी सांगून दिले. आता पुढे विरुद्ध अर्थात अर्थी शब्दाची अचूक जोडी कोणती? पहिला अचूक शब्द बघा, अचूक चा विरुद्धार्थी शब्द काय होईल हो? चूक. आता अचूकचा समानार्थी शब्द काय होईल? बरोबर. हे लक्षात घ्या, बरोबर. विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी कोणती हे ओळखायचंय. हा, अचूक म्हणजे बरोबर, हे लक्षात ठेवा. हम्म आता माहीत असून शब्दाचा गोंधळ होतो आणि प्रश्न चुकतात. आता रिकामा याचा समानार्थी शब्द काय होईल? मोकळा किंवा मोकळ्याचा रिकामा. विरुद्धार्थी भरलेला.
बरोबर आहे. हे विरुद्धार्थी झालं. हे अचूक आहे का? नाही. आता प्रखर, प्रखर म्हणजे काय? खूप कडक. आणि सौम्य म्हणजे काय? नरम किंवा कोमल. हे झालं अचूक विरुद्धार्थी शब्द. आता रात्रीचा विरुद्धार्थी मी सांगून देतो तुम्हाला काय होईल? दिवस. उदयचा काय होईल विरुद्धार्थी? अस्त. सूर्योदय सूर्यास्त, याच्यावरून लक्षात ठेवा. शत्रूचा विरुद्ध समानार्थी वैरी, शत्रूचा विरुद्धार्थी काय होईल? मित्र. हा, आता तिसरा प्रश्न. हो, तिसरा प्रश्न खूप महत्वाचा आहे बरं का, आणि हा परीक्षेमध्ये विचारला जातो. आता पंच्याहत्तर वर्ष विचारला जाणार नाही, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा केले होणारा महोत्सव कुठला होता तो? अमृत महोत्सव. ज्यावेळेस पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात त्यावेळेस अमृत महोत्सव होतात. आता त्याच्या आधीचे बघूयात. ज्यावेळेस साठ वर्ष पूर्ण होतात त्यावेळेस हिरक महोत्सव साजरा केला जातो. हे लक्षात ठेवा, पाठच करून ठेवा. काही नाही, खूप सोपं आहे, थोडं रिव्हिजन करत राहा, पाठ होऊन जाईल. पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या नंतर काय होतं? रौप्य आणि सुवर्ण पन्नास वर्ष, आणि शतक महोत्सव शंभर वर्ष झाल्याच्या नंतर. हे पाचही पाठच राहू द्या. आता मी रिपीट करतो, पंचवीस रौप्य, पन्नास सुवर्ण, साठ हिरक, पंच्याहत्तर अमृत आणि शतक शंभर. ओके, आता पुढचा शब्द प्रश्न, दंड या शब्दाचा अर्थ होत नाही. बघा, होत नाही हे लक्षात घ्या, याला गोल करा वाटल्यास. असा कोणता पर्याय नाही, असा पर्याय. दंड शिक्षा देणे, दंड देणे, काठी दंड, दंडुका काही म्हणतात होतो. बाहू बाहू ठोपटणे, आपण कबड्डी खेळताना विशेषतः होतो दंड. आता धड म्हणजे शरीराचा भाग हा होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार ला तुम्ही गोल करणार आहात. असंच बाहेर जाता कामा नाही. ठीक आहे, याचाही सराव करा. मी प्रॅक्टिससाठी आपल्या चॅनल टेलिग्राम चॅनलवर ओ एम आर सीट देतो, ती प्रिंट करून तुमच्या पालका पालकांना तुमच्या मुलाचा नक्कीच सराव घ्या, कारण की यामध्ये चुका होतात, खालचं वरी गोल होतं, त्यामुळे बऱ्याच मुलांचं काय होतात, मार्क कमी पडतात. येतं सगळं, फक्त प्रॅक्टिसची कमी असते, त्यामुळेच परीक्षा स्कॉलरशिप मिळवण्यापासून ते वंचित राहतात. तर ही दक्षता तुम्ही नक्कीच घ्या, आपल्या पालकांचा म्हणजे पाल्यांचा नक्कीच अभ्यास करून घ्या मुलांचा. ठीक आहे, जेथे साधा भोळा तसे, जसे साधा भोळा तसे भोळा भाबडा. पर्याय क्रमांक एक. आता लुळा पांगळा, गबाळा रावळा याच्यासाठी जे काही अभ्यास शब्द तुम्ही बघा, तुम्हालाही काही होमवर्क देतो. ठीक आहे, आता पुढे ठा ड ट ध क या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे पाचवे अक्षर. आता एक शब्द तयार करायचा आहे, काय होईल? धा ड ट ध क, हा ध ड धा कट, हा धड धाकट, धष्टपुष्ट, याला धडधाकट म्हणतो ना आपण. हम्म बरोबर ना? म्हणजे व्यंग, निरोगी किंवा सुदृढ सुदृढ म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षम, याला काय म्हणतो आपण? धड धाकट. लिहू मी, ध ड धा क ट. पाचवा अक्षर कोणतं येईल? ट. म्हणून पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर राहील. त्याच्यानंतर पुढे गेलेल्या वाक्यातील कोणत्या नामात कोणत्या वाक्यात नाम आले नाही? नाम आले, नाम कुठं नाही हे ओळखायचं. त्याने गुढी उभारली, गुढी हे नाम आहे, बरोबर. अं, त्याने सर्वनाम आहे, उभारली क्रियापद आहे. आपण घरी यावे, आपण सर्वनाम आहे, घर नाम आहे, यावे क्रियापद आहे. आता आम्ही सर्वनाम आहे, गाणे नाम आहे, म्हटले क्रियापद आहे, म्हणजे तिन्ही मध्ये नाम आलेलं आहे, बरोबर आहे. मग नाही कुठं? पर्याय क्रमांक तीन. तरी आपण हे बघणार आहोत. पर्याय क्रमांक तीन मध्ये तू काय आहे? सर्वनाम आहे. लवकर काय आहे? पोहोच या क्रियाविषयी माहिती सांगतं, म्हणून क्रिया विशेषण आणि पोहोच हे क्रियापद, बरोबर आहे. आता पुढे आपण बघूयात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर राहणार आहे. आता पुढचं पान, दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. आपल्याला लिंग ओळखायचंय, काय लिंग? ओके. सकाळ होताच गडाचे दरवाजे बंद झाले. आता दरवाजे हे अधोरेखित शब्द आहे, याचं लिंग कोणतं हे हे बघायचंय. लिंग ओळखण्याची पद्धत सांगतो. पहिल्यांदा जे काही नाम असेल त्याला एक वचन करा. आता दरवाजे हे अनेक वचने झालं तर एक वचन काय होईल? दरवाजा. आता तीन लिंग आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग, बरोबर. पुल्लिंगला आपण काय समजतो? तो, स्त्रीलिंगला ती आणि नपुसकलिंगला ते. म्हणून दरवाजाच्या पुढे लावा, तो दरवाजा तर ती दरवाजा, तो दरवाजा, म्हणून काय आहे? पुल्लिंग, बरोबर आहे. आता नपुसक लिंगाचे काय होईल? तर नपुसक लिंगाचं ते दार म्हणतो ना, ते दार, स्त्रीलिंगाचं ती खिडकी, आणि उभयलिंग तर नाहीच आहे आणि पुल्लिंगी तर आपण बघितलेलंच आहे. आता पुढे हम्म म्हणून उत्तर लक्षात येतं का? पर्याय क्रमांक तीन. हा ठीक आहे. आता दिलेल्या विधानातील क्रियापद ओळख. आता क्रियापद ओळखायचं. आता क्रियापद म्हणजे काय? वाक्यातील क्रिया संबोधित करणारा शब्द म्हणजेच क्रियापद, म्हणजे किंवा वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द क्रियावाचक शब्द, आणि तो शक्यतो शेवटी येतो, परंतु केव्हा केव्हा मध्ये पण येऊ शकतो फसवण्यासाठी. हम्म त्यासाठी सावध राहा. क्रिया दर्शवणारा शब्द हे लक्षात घ्या. आता सकाळच्या वेळी पक्षी गातील सुरात, बरोबर आहे. आता बघा शेवटी आला का, गाण गाण्याची क्रिया कोण करतोय? गातील, पक्षी करतोय. हा क्रिया दर्शवणारा शब्द काय? गातील, म्हणून हा झाला क्रियापद, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे झालं उत्तर. परंतु आपल्याला इथं सोडायचं नाही. सकाळच्या वेळी म्हणजे सकाळच्या वेळी हे काय विशेषण, सकाळच्या म्हणजे सकाळच्या हे झालं विशेषण, वेळी आणि सुरात हे इथं आहेत, हे झालं क्रियाविशेषण. क्रियाविशेषण का? या क्रियाविषयी विशेष माहिती सांगतायत ते, ओके, म्हणून हे क्रियाविशेषण वेळी आणि सुरात. आता पक्षी हे काय झालं? नाम, आणि गातील हे आपण क्रियापद आधीच सांगितलेलं आहे, पक्षी नाम. ठीक आहे. आता पुढे, पुढील पैकी निश्चित एक वचनी नाम कोणते? एक वचनी नाम. आता लक्षात घ्या, एक वचनी नाम ओळखायचं आहे. कोळी, माळी, जाळी, तळी. आता एक वचनी ओळखण्यासाठी आपल्याला अनेक वचनी करून बघूया. कोळी तर अनेक वचनी काय होईल? कोळीच होईल. ओके, म्हणजे एक वचनात आणि अनेक वचनामध्ये सारखंच आहे, म्हणजे हे एक वचनी आहे का? नाही. माळी, माळीचं अनेक वचनी माळीच होतं, म्हणजे एक वचनी आणि अनेक वचनी सारखंच आहे, म्हणून हे पण एक वचनी नाहीये. जाळी चा अनेक वचन काय होईल? जाळ्या. म्हणजे एक वचनी आहे का हे जाळी? आहे ना, म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता तळी राहिलेलं आहे तरी बघून घेऊयात. तळी, तळे एक वचनी आणि अनेक वचनी तळी, म्हणजेच हे काय आहे? तळी अनेक वचनी आहे. आपल्याला काय सांगितले? एक वचनी, म्हणून पर्याय क्रमांक तीन ला तुम्ही गोल करणार आहात. ठीक आहे. आता पुढे, पुढे दिलेल्या कोणत्या वाक्याच्या शेवटी पूर्ण विराम येईल? आता वाक्य काय रे बाबा, कपडे आणलेस का? का काय रे का, का आलं क्वेश्चन मार्क, व्हाय, what, what. आणि तुम्ही प्रामाणिकपणा, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, पूर्णविराम, पूर्ण वाक्य इथं पूर्ण होतंय, म्हणून पूर्ण विराम म्हणजेच फुल स्टॉप, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे योग्य उत्तर राहणार आहे. आता खालचं आपल्याला सोडायचं नाही. कपाटात पैसे कुठे कुठे शोधलं ना, क्वेश्चन मार्क लावा ना. एवढ्या सामानाला किती रुपये लागले काय, किती क्वेश्चन मार्क, बरोबर. आता लक्षात येईल. आता शुद्ध अशुद्ध शब्द हे तुम्हाला ज्यावेळेस तुमच्या टीचर सांगतात शुद्ध लेखन लिहायला त्यावेळेस बघणं खूप गरजेचं आहे. आता अशुद्ध शब्द पर्यायातून निवडा, ही रेग्युलर कृती आहे, तुम्हाला नेहमी करावं लागणार आहे. आता हा भीती पण बरोबर आहे, हुतुतू पण बरोबर आहे आणि धुवून पण बरोबर आहे, पण बक्षीस हे चुकीचं आहे, म्हणजे अशुद्ध आहे. शुद्ध काय आहे ते आपण बघूयात. ब आणि हे शीची एल एन टी दीर्घ ई बक्षीस. आलं लक्षात? बक्षीस असं आहे. पुस्तकात बघून घ्या तुम्ही, कुठं ना कुठं शब्द तुम्हाला आलेलाच असेल. आता खेळातील स्वयंपाक या कवितेचे कवी कोण, हे मी तुम्हाला साधारणतः तिसरी ते पाचवी पर्यंतच आलेले कविता असेल. खेळातील स्वयंपाक अं, हे जे काय आहे किशोर पाठक हे त्याचे कवी आहेत या कवितेचे. तर कमेंट करा तुम्ही कुठे ही कविता तुम्हाला कुठल्या इयत्तेमध्ये आलेली आहे. ठीक आहे, आता पुढे आता उतारा. आता उतारा वाचत असताना उतार्याचे फुकटचे मार्क आहेत सहा. मराठी म्हणजे एक उतारा असतो आणि एक कविता असते, याच्यामध्ये तीन प्रश्न आणि कवितेमध्ये तीन प्रश्न, हे कोणाची चुकता कामा नये. आणि खूप सोपी टेक्निक आहे, ती कशी ते मी सांगतो. आता उतारा वाचण्यापूर्वी मी काय म्हणेल, तुम्ही सराव करून बघा बरं का, पहिल्यांदा प्रश्न बघून घ्या. उतार्यातील वर्णनानुसार हवेच्या शुद्धीकरणात पुढीलपैकी कोणाची भूमिका महत्वाची आहे? कशात? हवेच्या शुद्धीकरणात. अंडरलाईन करा महत्वाच्या शब्दाला. कपडे तयार करण्यासाठी उतार्यातील वर्णनानुसार कशाचा उपयोग होतो? आता कपडे तयार करण्यासाठी कापसाचाही आपल्याला माहिती आहे, परंतु उतार्यावर चुकीचे असू शकतं. उतार्याच्या बेसवर याची उत्तरं द्यायची आहे. कशाचा उपयोग होतो त्याच्यासाठी उतारा वाचणं गरजेचं आहे. पाठ असेल तरी उत्तरे देऊ नका, उतारा वाचून घ्या. उतार्यात चुकीची माहिती पण असू शकते फसवण्यासाठी. उतार्यातील वर्णनानुसार सर्व सजीवांच्या जीवनावर परिणाम करणारी बाब, सर्व सजीवांच्या जीवनावर परिणाम करणारी बाब कोणती? हम्म आता इथं बघूयात उतारा. उतारा बघितल्यानंतर पहिला प्रश्न की हवेच्या शुद्धीकरणात. आता शुद्ध शब्द हे बघूयात उतार्यात, डायरेक्ट शब्द. वनस्पती फुले निवाऱ्यासाठी लाकडे, शुद्ध हवा एवढेच नव्हे तर उन्हाळ्याच्या झळापासून संरक्षणासाठी सावली सुद्धा देतात. कोण देतात? वनस्पती. लक्षात आलं? म्हणून वनस्पती इथे शब्द नाहीये, काय आहे? झाड आहे. म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं योग्य उत्तर राहील. बरोबर आहे. आता पुढे कपडे तयार करण्यासाठी मी म्हटलं कापूस, परंतु इथं बघून घ्यायचं आपल्याला हम्म उतार्यामध्ये काय आहे, तर याच्या पुढेच कुठेतरी आहे. हा, इमारती, औषधे, लाकडासाठी, कापडासाठी कापूस देणारे पिके. कशात? औषध, वनस्पती, वनस्पतीविषयी चालले म्हणजे झाडांविषयी चाललेलं आहे. तर इथं काय आहे? कापूस. हम्म कशाचा उपयोग होतो? कापूस. हे फुकटचे मार्क आहेत. ठीक आहे, याच्यासाठी मी जास्त वेळ घेत नाहीये, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल मला काय सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. हा, नाहीतर कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस पुढचा पेपर आहे त्यामध्ये अजून स्पष्ट मी सांगण्याचा प्रयत्न करेल. सर्व सजीवाच्या जीवनावर परिणाम करणारी बाब कोणती? आता परिणाम करणारी बाब तर काय आहे? पाऊस तर सर्व जीवांचे जीवन फुलवतो, म्हणजेच पाऊसच ना, बरोबर. ठीक आहे, असं शोधावं लागेल तुम्हाला पाऊस, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर आहे, त्याला गोल करायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. आता पुढचा घेऊयात, पुढचा प्रश्न.
हम्म पुढचा प्रश्न. हा, आता कवितावर येते. कविता हे पण सोपं आहे, हे पण तीन मार्क उघडचे आहे असं मी म्हणेल. फक्त त्याला टेक्निक काय, तर सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा कवितेच्या आशयानुसार तुरा कुठे मिळवत आहे, बरोबर. जेवणाच्या वेळी कोणत्या पानाला महत्व, जेवणाच्या वेळी पानाला महत्व. हम्म त्याच्यानंतर पुढे कवितेच्या वर्णनानुसार असत्य विधान कोणते, याच्यासाठी कविता वाचावी लागेल. असत्य तुम्हाला ती वाचल्याच्या नंतरच कळेल, कविता सगळी शोधावं लागेल. आता कवितेच्या आशयानुसार तुरा कोठे मिरवत आहे, तुरा, तुरा शब्द बघायचा आहे. हे बघा, फांदीच्या टोकाशी पान कोवळा तुरा, म्हणजे फांदीच्या टोकाशी तुरा कुठे आहे, फांदीच्या टोकाशी, फांदीच्या टोकाशी कुठे आहे, फांदीच्या टोकावर, ठीक आहे ना, फांदीच्या टोकावर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. आता जेवणाच्या वेळी कोणत्या पानाला महत्व आहे, पानाचं कुठं आले, जेवणा जेवण किंवा पान याच्या संदर्भात कुठलं वाक्य आहे, केळीच्या पानातून सनईचे सूर, पक्वानाचा ताट म्हणजे जेवणाचं ताट, हं केळीच्या पानातून उदबत्तीचा धूर म्हणजे केळीच्या पानातून, म्हणजे इथं काही केळीच्या पानाला महत्व आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता पुढे, आता इकडे प्रश्न असल्यामुळं काय, पानाच्या सावलीत गुरे विश्रांती घेतात, हे साधंच आहे. थंडगार पाय भाजून निघतात, आता थंडगार पाय आणि भाजून निघतात हे थोडं उलट सुलट वाटतं, उलट, तर इथं उलट असावं, तर तुम्ही चेक करून घ्या थंडगार कुठं आहे हे शब्द फक्त शोधायचा आपल्याला. थंडगार, हम्म थंडगार आहे का कुठे, थंडगार असणारच. हा, पोळलेले पाय कसे थंडगार होतात, पानाच्या सावलीत गुरे झोपा घेतात, झोपा घेतात आणि पोळलेले पाय कसे थंडगार होतात, इथं उलट केलं ना, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय आहे, असत्य विधान आहे, म्हणजे दोन ला तुम्हाला गोल करायचं. आलं लक्षात? आता पुढच्या प्रश्नाकडे मी वळतो. पुढचा प्रश्न काय आहे, तर पुढचा प्रश्न कोला काकडीला राजी या म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडायचा आहे. तर पर्यायातून आपल्याला त्याचा हे निवडायचं आहे. तर बघा काय की पहिलं उत्तर काय दिलं, मूळचा स्वभाव काहीच बदलत नाही, याला कुठली म्हण येईल, कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं वाकडं ते वाकडं, बरोबर ना, म्हणून हे आहे का नाही. कोला काकडीला राजी याची हे अर्थ होत नाही. अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही, म्हणजे गाढवाला गुळाची चव का, बरोबर ना. हम्म निरुद्योगी माणूस सर्वांना भारा भारभूत होतो, हे याला काय मन मला लक्षात येत नाही, परंतु याचा कोला काकडीला राजी याचा हे काही अर्थ नाही. आता राहिलं उत्तर काय, क्षुल्लक वस्तूच्या प्राप्तीने सामान्य लोक संतुष्ट होतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर राहणार आहे. पुढे दिलेल्या वाक्यासाठी योग्य वाक्यप्रचाराची निवड करायची आहे. आमच्या वर्गाचा निश्चित झालेला लंगडीचा सामना अचानक रद्द झाल्याने मुलांच्या उत्साहावर पाणी सोडणे, पाण्यात वाहणे, पाणी पाणी पाजणे, पाणी पडणे किंवा याला काय म्हणतात विरजन पडणे, विरजन पडणे, बरोबर आहे. विरजन पडणे हे होईल, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे योग्य उत्तर राहणार आहे. आता पाणी सोडणे याला काय होईल की याला आशा सोडणे, काय होईल आशा सोडणे. पाण्यात पाहणे म्हणजे काय द्वेष करणे, हम्म पाण्यात पाहणे, हं? आणि पाणी पाजणे म्हणजेच काय पराभूत करणे, पराभूत करणे. ठीक आहे. आता पुढचा पाणी, प्राणी आणि त्यांचा निवारा यात अयोग्य जोडी कोणती? बघा अयोग्य योग्य चा विरुद्धार्थी अयोग्य, बरोबर आहे. सिंह गुहा बरोबर आहे. घुबड जाळी चुकीचा आहे. कोल्ह्यांची कोळी जो काय असतो त्याची काय असते जाळी असते, म्हणून बेट. घुबड याची काय होईल ढोली, म्हणजे घुबडाची ढोली हे चुकीचं आहे, अयोग्य आहे, बरोबर आहे. पोपट ढोली बरोबर आहे. पोपट किंवा घुबडाची घुबडाची काय होईल ढोली. हा उंदीर बीळ किंवा सापाचं बीळ. ओके. आता पुढचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्द पर्यायातून निवडायचा. समूहदर्शक शब्द एक मार्काला येतो, घरदर्शक शब्द एक मार्काला नक्कीच येत असतो. हा मळणी केल्यानंतर शेतकऱ्याने किल्लारासाठी गवताची रचली गंजी, गवताची काय रचतो आपण गंजी. जुडी, आपली मेथीची जुडी माहिती आहे ना, पालेभाज्यांची जुडी असते. चवड ही कशाची भाकरीची किंवा पुस्तकाची चवड असते. आता जाळी मला स्पेसिफिक आठवत नाही, तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. तर इथं उत्तर काय येईल गंजी, जुडी पालेभाज्याची, चवड पुस्तकाची किंवा भाकरींची, बरोबर आहे. आता ध्वनिदर्शक शब्द शब्दात अयोग्य पर्याय कोणता? अयोग्य म्हणजे चुकीचा, बरोबर आहे. अचूक म्हणजे बरोबर, हा इथं कन्फ्युज होऊ नका. आता डासाची भुनभुन बरोबर आहे, पंखाची फडफड हे पण बरोबर आहे, पानसाची पानाची सळसळ हे पण बरोबर आहे, बांगड्याची झुमझुम नाही, काय आहे किनकिन किंवा किन किनाट, किनकिन किंवा किनकिनाट. ओके, हे असायला पाहिजे होतं. म्हणून अयोग्य पर्याय कोणता आहे? पर्याय क्रमांक चार, याला तुम्ही गोल करणार. आता शेवटचा प्रश्न काय आहे? रहस्य या शब्दासाठी योग्य समानार्थी शब्द निवडा. योग्य समानार्थी शब्द रहस्य म्हणजे गम्य नाही, कथा गोष्टी नाही, समानार्थी याचा सांगितलं गोष्ट.
गुपित, रहस्य म्हणजे गुपित, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर राहणार आहे. आता दुर्गम म्हणजे काय? जेथे जाणे कठीण आहे असं दुर्गम प्रदेश, डोंगर किल्ल्यामधील दुर्ग दुर्गम प्रदेश. ओके, तर हे याचे झाले विश्लेषण. तर चांगल्या प्रकारे अभ्यास करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून सविस्तर बघूयात. तर आणि हो, चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की पुढचा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.